का आला सोयरे? कस का आला? हा का दावा आणला? काय करायचे? या चला, या या या. सायकलीवर आला वा दोघ जण. इथे का तुला सायकल रे? अरे बाप, सोयऱ्याला पाड, त्या सोयऱ्याला पाडतील बाबा. आधीच काडी मुडीचा सोयरा दिसालाय. गाडीत तेल का का म्हणली बा सोयऱ्यानं, मला काय काय समजलं नाही. माती टाकाले का आणला? शर्ट फाटलंय का तुमचं? बर बर. मजा येईल का आमच्या दुकानला यायला? किती उरलेले मजा? अहो मजा येईल का आमच्या दुकानला आल्यास म्हणालो मी, म्हणूनच येऊ लाव का? ठीक आहे ठीक आहे. काय करायचं, शिवायचं आहे का तुमचं? हा हा. मग जेवण केलं का? काय खाल्ला?
बटाट्याची भाजी, भाकर, भात.
हा हा. अरे आम्हाला जेवायचे आता, तुम्ही आला तेवढं शिवायचं घेऊन, तेवढं तुमचं शिवून द्यावं लागेल. लिस्ट कपडे फाटके घेऊन यायला का आमच्याकडे? करमाय लागले का इगवाले? वा वा, फाटं लागला असं. मग सायकलून पडचा लय हिंडू का सायकलीवर, ऊन लागाले डोसक्याला. हो मग ठीक आहे, मग शिवून देतो सोयऱ्या. हा उन्हाचं हिंडू का लय? हा रुपेश येते आता, चला शिवून देतो तुम्हाला. हा? बाहेर गेले बाहेर. रुपेश बाहेर लय ओळख आहे का? बरं बरं ठीक आहे ठीक आहे. गाड्या येतात, गाड्या येतात राहतात. जाता का गाडीत बसून? त्या गाडीमध्ये बसून जाता का?
पैसे दे म्हणजे
वा वा, तुम्हाला धरून न्यायचे लोक उचलून, लयच भारी दिसायला सोयरा म्हणून. <laughs> लय हिंडू का? हो हा, चोर येत नाहीत आपल्या गावात. मग तुम्ही हिंडू का बाबा रस्त्यानं? हो लय हिंडू का? चला काय ते तुमचं शिवून द्यायचं का तुम्हाला? ठीक आहे ठीक आहे, चला मग. हा चला चला चला.
जाती
का खाता दहा रुपयाचं मला सांगा बरं?
दिसते.
बिस्किटचा पुडा खाता का? कुणाला देऊ नका बघा, तुम्हीच खावा.
नाही नाही
हा धरा बाबा. मित्रांनो आपण मित्रांनो आपण असं सरळ कर ना, सरळ असं व्हिडिओ कर रे सरळ, असं वाकडं करू नका, असं धर.
सरळ सरळ सरळ.
हा तर मित्रांनो आपण सोयऱ्याला दहा रुपये खर्चाला देऊ लाव. सोयऱ्याला बिस्किट पुडा देव असं वाटाले माझ्या मनाला, त्यामुळे मी देऊ लाव आपल्या साहेबरावला. येत जावा मग.
हा
मला खूपच आनंद झाला तुम्ही येत जावा. मला लय मजा वाटली बघा सोयरे. काहीतरी बोला की दोन शब्द काहीतरी बोला की काहीतरी. कर मुलाले का तुम्हाला आमच्या गावात मजा येऊ लागले का? रमजापुरात दोस्त लय झालेत का तुमचे? ही दोस्त आहे का सायकलवरचा? बरं ठीक आहे. त्याचं काय खाता दहा रुपयाचं?
राहतात नाही.
हा कवा खाता? ठीक आहे ठीक आहे. हा जावा, मस्त मजेत राहावा. आणि तर मला झालं तर ये जावा माझ्याकडे. हो हा ठीक आहे ठीक आहे. हा हा जावा मग, हा जमान जावा. हो ठीक बाय.
नाही, खेळत नेणार.
थोडं नेणार राव का लय नेणार राव?
खेळत नेणार आहे बाबा.
बर बर बर.
नेणार आमच्या दीदीला खेळत करता.
लय मजा येऊ लागल्या काय घेऊ तुम्हाला चॉकलेट बिकलेट खायला. जेवण करा, चला तुम्हाला जेवायला देतो.
नाही, आता जेवण.
आईनं केल्या गोड भाकरी ती हो. जेवताव का हो साहेबराव?
हा?
जेवण वगैरे करा मग. हा
आता जेवण नेणार.
तुम्हाला नुसतं चॉकलेटच खाऊ वाटालेत का? चॉकलेट पण संपले तो, तेवढे नाही तर थोडे आहेत. हा ठीक आहे, आणा इकडे शर्ट तुमचा, राहू द्या, खावा तुम्हाला काय खायची ती द्या ती शर्ट. हम्म काय बोलणार बी झाला तुम्ही, काय बाबा शर्ट चांगला. बरं ठीक आहे ठीक आहे. गाणं म्हणता हवा न बायला, वा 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 क्या बात आहे. हो गाणे पण येतात का तुम्हाला? क्या बात आहे, चॉकलेट खावा आधी. ठीक आहे ठीक आहे, ती भरणीच घेऊन जावा तुम्हाला.
अरे बाबा,
जावा जावा, नाही नाही मारणार तुम्हाला, घ्या माझ्याकडून. हो भरणी घेऊन जावा ती, ती टोपणं लावलेली आहे का तो, ती टोपण लावलेली भरणी घेऊन जावा तुम्हालाच. न ग खिशात भरून जाता घेऊन, खिशात बसते का चॉकलेट? भरा मग भरा. हा बस आता शिवू का मग आता मी? हा आता तुम्ही बसा की जरा. हा बरं ठीक आहे.